एका जिद्दीची गगनभरारी. काकासाहेब आणि माई यांना चार मुली आणि दोन मुले असा मोठा परिवार होता. सानवी चार बहिणींमध्ये सर्वात लहान. तीन बहिणी आणि दोन भावानंतर सानवी जन्माला आली. सानवीच्या जन्माचं स्वागत घरामध्ये जोरामध्ये झालं होतं. काकासाहेब तलाठी होते तर माई ह्या गृहिणी होत्या. काकासाहेबांचा पगार कमी पण तरी कुटुंब समाधानी होतं. काकासाहेबांनी कोणाला कधी कमी पडू दिलं नाही. सानवीच्या तिघी बहिणी व भाऊ शाळेमध्ये जाऊ लागले होते. मुलांचं आवरण्यातच माईचा बरा वेळ जायचा. सगळे वेळ शाळेत गेल्यावर माई सानवीकडे लक्ष द्यायच्या. सानवी 9 महिन्याची झाली. काका आणि माईंना वाटलं की सानवी आता चालेल, पण सानवी पायच धरत नव्हती. काकासाहेबांनी आणि माईला चिंता वाटू लागली. काकासाहेबांनी सानवीला मुंबईला मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखविलं. अनेक ठिकाणी डॉक्टरांचा इलाज चालू होता. पण सानवीच्या पायाचे स्नायू हे खूप अशक्त असल्याने तिला जन्मभर अपंगत्वातच राहावे लागेल असे डॉक्टरांनी सांगितले होते. सानवी 5 वर्षाची झाली. तिच्या बहिणी आणि भाऊ सगळीकडे हिंडू फिरू शकत होते, पण सानवीला कुठे न्यायचं म्हणजे आधाराची गरज भासत होती. सानवीने शाळेत जायची इच्छा व्यक्त केली, पण काकासाहेब आणि माईंना प्रश्न पडला. नातेवाईकही हिणवू लागले की सानवी शाळा शिकून काय करणार? सानवीच्या हट्टापुढे कोणाचे चालले नाही. माई कंटाळा न करता सानवीला शाळेत घेऊन जाऊ लागल्या. सगळ्या भावंडांमध्ये सानवी ही सुंदर, देखणी, हुशार आणि बुद्धिमान मुलगी होती. पण अपंगत्व असल्यामुळे तिचं सगळं तिच्या आई आणि बहिणींवर अवलंबून होतं. सानवी 12वीला मेरिटने उत्तीर्ण झाली. तिची कॉलेजला जाण्याची इच्छा होती. तिघी बहिणींचे लग्न होऊन गेले होते आणि दोन्ही भाऊ शिक्षणासाठी बाहेरगावी होते. पण माईने कंटाळा केला नाही. व्हीलचेअरवर सानवीला बसवून त्या तिला कॉलेजमध्ये पोहोचवत होत्या. एक आशा काकासाहेब आणि माईंच्या मनामध्ये होती की आपली ही गुणी मुलगी कोणाचाही आधार न घेता चालावी. त्यासाठी त्यांनी सर्व नामांकित डॉक्टरांना दाखविले. देवाला नवस झाला, पण त्यांना यश आले नाही. शेवटी सानवीला बोज न मानता तिच्या मनाप्रमाणे ते करू लागले. अनेक प्रश्न त्यांच्या समोर होते. सानवीलाही आता कळून चुकले होते की हे आयुष्य आपल्याला एकटेच जगावे लागणार आहे. अपंगत्व असल्याने सगळ्याच गोष्टींना मर्यादा होत्या. आई-वडिलांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तिने अनेक इच्छांना मुरड घातली. खाण्यावर सुद्धा तिने बंधन घातले. त्याचा परिणाम तिच्या प्रकृतीवर झाला. बराच काळ लोटला. सानवीची चिंता काकासाहेब आणि माईंना वाटत होती. सानवीचं एम. ए. पर्यंत शिक्षण झालं होतं. पुढे करावं काय हा तिच्यासमोर प्रश्न होता. आईवडिलांना बोज बनून राहायचे नाही असे तिने ठरविले होते. एक दिवस दुपारी माई झोपली असताना ती स्वतः व्हीलचेअर ढकलत गरीब वस्तीमध्ये राहणाऱ्या महिलांकडे गेली. तिथे राहणाऱ्या चार-पाच महिला एकत्र आल्यावर तिने तिथे त्यांना शिकवायला सुरुवात केली. सुरुवातीला त्या महिलांना ते जमेना, पण तिचं हसतमुख व्यक्तिमत्त्व, सगळ्यांशी गोड बोलणं आणि समजून सांगणं त्यांना आवडलं आणि बघता बघता पाचाच्या 25 महिला झाल्या. माईंनी तिला समजून सांगण्याचा प्रयत्न केला पण तिने स्वतःच हा प्रौढ वर्ग चालवायला सुरुवात केली. तिचा हा वर्ग चालू होता, पण चांगला होत असेल तर तिथे विरोध होताच. ज्या महिला तिच्याकडे शिकवायला येत होत्या त्यांना घरातून विरोध व्हायला लागला. तिला कळालं तेव्हा तिने त्या महिलांच्या घरी जायचं ठरविलं. अनेक ठिकाणी तर तिला शिव्याच ऐकाव्या लागल्या. तिला आश्चर्य वाटलं, शिक्षणामुळे चांगला बदल होतो आहे, हा विरोध कशासाठी? तपासांती तिला कळालं की त्या महिला घरातील व्यवहारामध्ये लक्ष घालू लागल्या होत्या. स्वतःचे मत व्यक्त करायला लागल्या होत्या. म्हणून घरातील पुरुषांना ते आवडले नाही. सानवीने हार मानली नाही. ती परत त्या वस्तीमध्ये गेली. तिने त्या घरातील तरुण मुलांना एकत्र केलं. त्यातल्या नितीन, मंगेश, शिरीषला तिच्या गोष्टी पटल्या. तिचा प्रौढ वर्ग परत सुरू झाला. प्रौढ वर्गाचा व्याप वाढायला लागला. तिच्या कार्याची नोंद आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचली. तिला अमेरिकेत एका मोठ्या कंपनीने कार्यक्रमामध्ये चला शिकूया या शिक्षण प्रसाराच्या अभियानासाठी बोलाविण्यात आलं होतं. वस्तीतल्या तिच्या सर्व मित्रांनी तिला अमेरिकेमध्ये जाण्यासाठी मदत केली. सोबत नितीन, गिरीश, मंगेश आणि माई गेल्या. कार्यक्रमाचा दिवस उजडला. एवढ्या मोठ्या स्टेजवर बोलण्याची तिला सवय नव्हती, पण माई आणि तिच्या मित्रांनी तिला धीर दिला. व्यासपीठावर अनेक नामांकित मोठमोठ्या व्यक्ती होत्या. एक मोठा गुरु गौरव पुरस्कार देऊन तिचा भव्य सत्कार करण्यात आला. तिने मराठीत सुरुवात केली, चला शिकूया. टाळ्यांचा गजर झाला. तिच्या या अभियानाला अमेरिकेतही दाद मिळाला. आता ती एक प्रतिष्ठित व्यक्ती झाली होती. अनेक ठिकाणी तिचे सत्कार होत होते. काकासाहेब रिटायर झाले होते आणि थकलेलेही होते. त्यांना सानवीचं कसं होईल याची चिंता वाटू लागली होती. माईंना त्यांनी तसं बोलून दाखविलं. माईंनी सानवीला लग्न करण्याचा आग्रह धरला. सानवी मात्र वेगळ्या विचाराची होती. सहानुभूतीने कोणी तिच्याकडे पाहू नये असे तिला वाटत होते. तिच्या मित्रांमध्ये नितीन तिच्याशी नेहमी आदराने बोलत होता. काकासाहेब आणि माई तिला कोणी अपंग व्यक्ती स्वीकारेल असे स्थळ पाहू लागले.
नितीनला ते समजले. त्याने त्यांच्या घरी आईवडिलांना सानवी त्याला पसंत असल्याचे सांगितले. नितीन पण MA झालेला होता आणि एक सरकारी ऑफिसमध्ये क्लर्क म्हणून नोकरी करत होता. नितीनच्या आईवडिलांनी प्रथम त्याला विरोध केला, पण नितीनच्या हट्टापुढे त्यांचं काही चालत नाही. नितीनने सानवीला विचारलं. सानवीने नितीनला खूप समजावलं, पण नितीनने तिच्याशीच लग्नाचा आग्रह धरला. तिची संमती मिळवली. सानवीचा संसार सुरू झाला आणि दोघांनीही प्रौढ शिक्षणाचं काम पुढे चालू ठेवण्याचं ठरविलं आणि एक दिवस तिला चला शिकूया अभियानाचं अँबॅसिडर म्हणून नेमण्यात आलं आणि तिचा प्रवास सुरूच राहिला चला शिकूया अभियानाच्या दिशेने. अशाच प्रकारे आजची आपली ही कथा इथे समाप्त होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.